नमस्कार, Smitas Cornerमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. परत एकदा मी तुमच्यासाठी उपाय घेऊन आलेली आहे. हा उपाय काय आहे, कशासाठी आणि तो कसा करायचा हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील त्याचा फायदा होईल आणि आपल्यामुळे कुणाला फायदा होत असेल तर ती गोष्ट आपण नक्कीच करावी. सगळ्यात अगोदर माझी सगळ्यांनाच विनंती आहे, जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेलं बेल आयकॉन प्रेस करून ऑल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचे मनापासून धन्यवाद. तर आपण आरोग्यनीती टीमद्वारे काही प्रोडक्ट तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यामध्ये सुगंधी उटणं, हेअर ग्रोथ पॅक आहे, ऑर्गॅनिक तेल आहेत. तुम्हाला जे तेल पाहिजे कच्च्या घाण्याचं ते तुम्हाला आम्ही देऊ ऑर्डर केल्यानंतर. ऑर्डरसाठी तुम्हाला नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. कुठलंही प्रोडक्ट जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती ऑर्डर करू शकता. तर हे सगळे प्रोडक्ट जे आहेत ते आपले सगळे खात्रीशीर फायदा करणारे आहेत आणि त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात, त्याच्याबद्दल सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद. असाच आशीर्वाद, असाच सपोर्ट तुमचा आमच्यासोबत राहू द्या आणि आरोग्यनीतीवरचा विश्वास असाच कायम राहू द्या. नेहमीच आरोग्यनीती टीम तुमच्या आरोग्याशी संबंधित माहिती आणि तुम्हाला आरोग्याला फायदा होईल अशीच माहिती तुम्हाला आम्ही पुरवत राहू. तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दिसत आहे, चेहऱ्यावरती जे काळे डाग येतात त्यांनाच आपण वांग म्हणतो. हे वांग काय आहे किंवा वांग होण्याची कारणं काय आहेत, वांगावरती आपण काय उपाय करू शकतो, त्याचबरोबर या वांगालाच मेलास्मा देखील म्हटलं जातं किंवा कोलास्मा देखील म्हटलं जातं. तर ह्याची सविस्तर माहिती तुम्हाला आम्ही एका PDFद्वारे देणार आहोत, कारण जर मी पूर्ण सविस्तर माहिती जर आपल्याला या व्हिडिओमध्ये देण्यात आली तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्याच्यासाठी ही जी PDF आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या डॉक्टरांच्या नंबरवरती संपर्क करून अधिक माहिती तुम्ही घेऊ शकता. कारण प्रत्येकाची त्वचा वेगळी असते, प्रत्येकाच्या त्वचेचे विकार वेगवेगळे असतात आणि याच्यामध्ये देखील खूप प्रकार आहेत. तर वेगवेगळ्या प्रकारचे वांग किंवा हे डाग जे आहेत ते चेहऱ्यावरती त्वचा विकारा म्हणून आपण बघत असतो. तर त्याच्यावरतीच डॉक्टरांनी जो आहे एक होमिओपॅथिक औषध तयार केलेलं आहे आणि जे हे होमिओपॅथिक औषध आहे ते खात्रीशीर फायदा करणार आहे, सगळ्याच त्वचेला सूट होईल असं आहे. तरी देखील तुम्हाला जर खूप त्रास जास्त झालेला असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता आणि किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती देखील जाऊन तुम्ही संपर्क करून त्यांचा देखील सल्ला घेऊ शकता. हे डॉक्टर देखील ऑनलाईन तुम्हाला त्याच्यावरती उपाय सांगतील किंवा अतिरिक्त काय काळजी घेतली पाहिजे ते देखील सांगतील. तसं तर हे प्रोडक्ट खरेदी केल्यानंतर तुम्हाला त्याच्यासोबत एक PDF दिली जाईल. त्या PDFमध्ये आहार पद्धती तुमची काय असली पाहिजे, तुम्ही कुठली योगासने केली पाहिजेत, तुमच्या जीवनशैलीमध्ये तुम्ही काय बदल केला पाहिजे, या सर्व विषयांची माहिती त्या PDFमध्ये दिलेली आहे. तर ती PDFमधली माहिती वाचून हा जर उपाय तुम्ही केला तर तुमच्या नक्कीच या त्वचा विकारावरती खात्रीशीर फायदा होणार आहे आणि आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथिक जे उपचार आहेत ते आपले जे आजार आहेत ते समूळ नष्ट करतात, म्हणजे आतून नष्ट करण्याचा प्रयत्न असतो, त्याच्यासाठी वेळ लागतो. आणि जेव्हा आपण आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथिक उपचार घेत असतो त्यावेळेस आपल्याकडं संयम असणं खूप महत्त्वाचं आहे. तात्काळ ह्याचे रिझल्ट येत नाहीत, त्याच्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो आणि वेळ दिल्यानंतर नक्कीच याचा फायदा चांगला मिळतो. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हा स्प्रे कसा वापरायचा ते सांगणार आहे. तर हा जो स्प्रे आहे तर त्याचे काही थेंब आपल्याला चेहऱ्यावरती घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने मसाज करायचा आहे जोपर्यंत ते आपल्या चेहऱ्यामध्ये मुरत नाहीत. तर तुम्ही हा स्प्रे डायरेक्ट चेहऱ्यावरती देखील करू शकता. चेहरा स्वच्छ धुवायचा. तर चेहरा धुण्यासाठी देखील तुम्ही आपल्याच आरोग्यनीती टीमचे सुगंधी उटणं म्हणून आहे जो फेस पॅक आहे तो वापरू शकता. त्याच्याने जर तुम्ही चेहरा धुतला किंवा तुम्ही तो पूर्ण बॉडीसाठी देखील तो फेस पॅक जो आहे सुगंधी उटणं वापरू शकता. तुम्हाला त्याचा रिझल्ट देखील खूप छान मिळेल, कारण त्या उटण्यामुळे आपले शरीर थंड राहण्यास मदत होते आणि स्किनला जर त्वचेला काही छोटे मोठे पुरळ येत असतील किंवा खाज सुटत असेल तर असे छोटे मोठे आजार देखील कमी होतात. तर ते जरी सुगंध उटणं तुम्ही हे चेहरा धुण्यासाठी वापरलं तरी चालेल. त्याने चेहरा धुतल्यानंतर स्वच्छ धुवायचा आहे चेहरा, किंवा तुम्ही जे काही चेहरा धुण्यासाठी वापरता त्याच्याने चेहरा धुवायचा आणि हे स्प्रे चेहऱ्यावरती मारून घ्यायचा. तर 2 वेळेस स्प्रे करायचा आणि तो हलक्या हाताने मसाज करायचा. त्याचबरोबर तुम्हाला 4 प्रकारच्या गोळ्या दिल्या जातात आणि त्या गोळ्यांच्या बॉटलवरती लिहिलेलं आहे की त्या गोळ्या किती घ्यायच्या आणि कधी घ्यायच्या. तर हा डोस तुम्ही घ्यायचा आहे, तो स्प्रे वापरायचा आहे आणि दैनंदिन जीवनामध्ये तुमच्या काही बदल करायचे आहेत, जसे की योगासनं आहेत, तुमची आहार पद्धती आहे, तुमच्या झोपेच्या वेळा आहेत, काम करण्याची वेळ आहे. तर याच्या सर्व मदतीने तुमचे जे हे स्किनचा प्रॉब्लेम आहे, त्वचेचे जे विकार आहेत ते नक्कीच कमी होण्यासाठी मदत होणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये जे डॉक्टरांचा मी नंबर देणार आहे त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून अधिक माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये PDF मिळेल, त्या PDFमध्ये देखील तुम्हाला पूर्ण याच्याबद्दल माहिती मिळेल. तर आरोग्यनीती टीमने हे एक प्रोडक्ट तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि खूप खात्रीशीर फायदा करणारा आहे. नक्की वापरून बघा. ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी देखील तुम्हाला नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या नंबरवरती जाऊन तुम्ही हे तर हे होमिओपॅथिक औषध आहे आणि याचे कुठलेही नुकसान आपल्या शरीराला होत नाही हे लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपलं हे सुगंधी उटणं जे आहे ते देखील तुमच्या त्वचेविकारावरती खूप फायदा करणार आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल. परत भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.